संक्रांत जवळ आली की प्रामुख्याने आपल्याकडे तिळाचे भरपूर असे वेगवेगळे पदार्थ तयार केले जातात. म्हणूनच आज मी तुमच्यासाठी घेऊन आले मस्त असे खुसखुशीत तिळाच्या लाडवाची रेसिपी. बऱ्याचदा जेव्हा आपण तिळाचे लाडू करतो तेव्हा अचूक प्रमाण घेऊन सुद्धा लाडू जे आहेत ते जास्त चिवट होतात, कडक होतात, खाताना दाताला चिकटतात. मग असं होऊ नये यासाठी या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत बऱ्याच अशा सिक्रेट टिप्स शेअर केलेल्या आहेत. त्यामुळे आपले लाडू जे आहेत ते अगदी मस्त खुसखुशीत होतात, 2 ते 3 महिने आरामात टिकतात आणि तसेच अगदी खुसखुशीत राहतात. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर खुसखुशीत तिळाचे लाडू बनवण्यासाठी इथे मी 1.5 वाटी वजनी प्रमाणात म्हटलं तर पाव किलो इतकं हे गावरान तीळ घेतलंय. तर हे जे तीळ आहे ते अनपॉलिश्ड तीळ आहे. तुम्ही जे मार्केटमध्ये पांढऱ्या रंगाचे तीळ, जे पॉलिश केलेलं तीळ असतं ते सुद्धा घेऊ शकता. तर आता आपण हे जे तीळ आहे ते अगदी एकसारखं हलवत मंद आचेवरती छान असं एक 3 ते 4 मिनटं परतून घ्यायचं. तर कोणतेही तिळाचे पदार्थ बनवताना तीळ देखील खमंग भाजून घ्यायचं, पण अगदी मंद आचेवरती, कारण तीळ जे आहे ते पटकन भाजलं जातं. तर इथे बघा अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये हे जे तीळ आहे ते छान खमंग भाजलं गेलं. हे आपण आता बाजूला काढून घेऊया. तर आता याच कढईमध्ये आपल्याला पाव वाटी शेंगदाणे घालायचे आहेत आणि शेंगदाणे देखील अगदी साल तडकेपर्यंत खमंग भाजून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, नाही घातलं तरी देखील चालेल, पण थोडंसं तिळाच्या आणि गुळाच्या पदार्थामध्ये शेंगदाणे असले ना त्याची चव देखील अजून दुप्पट होते. तर इथे बघा 2 ते 3 मिनिटांमध्येच हे शेंगदाणे देखील अगदी खमंग भाजले गेले. तर आता हे देखील आपण बाजूला काढून घेऊया. पूर्णपणे गार करून घ्यायचे, त्याची साल काढून घ्यायची आणि हलकंसं हे आपल्याला क्रश करून घ्यायचं आहे, अगदी जास्त बारीक देखील नाही करायचा. तर इथे मी तीळ एका ताटामध्ये काढून घेतले. त्याचबरोबर आपण जे शेंगदाणे घेतलेले ते सुद्धा मी खलबत्त्यामध्येच ओबडधोबड क्रश करून घेतलेत अशा पद्धतीने, त्यामुळे लाडवामध्ये याचा क्रंचपणा मस्त लागतो. तर आता एका कढईमध्ये आपल्याला 2 चमचे साजूक तूप घालायचं आहे. तूप घातल्यामुळे लाडवाला छान चकाकी येते आणि त्याची चव देखील अगदी मस्त लागते. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला घालायचं आहे गूळ. तर जेवढं आपण तीळ घेतले तेवढंच आपल्याला इथे गूळ वापरायचा आहे, म्हणजे पाव किलो तिळासाठी पाव किलोच गुळाचा वापर करायचा. अगदी 2 टेबलस्पून इतकं यामध्ये पाणी घालूया आणि आता मध्यम ते मोठ्या गॅसवरती हा जो गूळ आहे तो आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. तर गुळाचा पाक बनवणं अगदी महत्त्वाचं आहे. जर पाक पुढे गेला तर लाडू जे आहे ते जास्त कडक बनतात किंवा जर थोडासा जरी पाक कच्चा असला ना तर लाडू अगदी चिवट होतात, त्यामुळे दाताला खाताना चिकटतात. तर इथे बघा मोठ्या गॅसवरती हा जो गूळ आहे मी पूर्णपणे विरघळून घेतलाय. आता मात्र गॅस आपल्याला अगदी मंद ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरती 1 मिनिट याला उकळी काढून घ्यायची. त्यानंतर आपण हा पाक चेक करूया. तर अशा पद्धतीने पाण्यामध्ये थोडासा पाक टाकून बघायचा. तर हा जो पाक आहे तो बघा अगदी जेलीसारखा आहे, याची गोळी बनत नाहीये, अगदी मऊ आहे आणि लवचिक होत आहे. तर आणखीन एक 2 मिनिटं आपण हा जो पाक आहे तो मंद आचेवरतीच शिजवून घेऊया. तर जास्त कडक देखील नाही करायचा किंवा जास्त मऊ देखील नाही करायचा, अगदी मध्यम आपल्याला हा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर आणखीन एक 2 मिनिटं हा पाक मी मंद आचेवरती उकळून घेतलाय. आणखीन एकदा आपण हे चेक करू. तर पाण्यामध्ये थोडासा थेंब टाकून बघायचा. तर आता बघा याची अजिबात जेलीसारखं कन्सिस्टन्सी नाही आहे, अगदी हाताला अजिबात चिटकत नाही, याची गोळी बनते. गोळी म्हणजे अगदी कडकसुद्धा गोळी आपल्याला नको आहे. तर बघा अगदी मस्त अशी गोळी याची तयार झाले, अजिबात हाताला चिकटत नाहीये. तर असाच आपल्याला हा पाक हवाय, जास्त कडक देखील नाही. तर आता गॅस इथे मी बंद केलेला आहे. आता लाडवाची जी चव आहे ती अजून दुप्पट करण्यासाठी इथे मी पाव चमचा वेलचीपूड घालते. त्याचबरोबर यामध्ये आज आपण एक सिक्रेट पदार्थ वापरणार आहोत, तो म्हणजे अगदी पाव चमचा बेकिंग सोडा. बेकिंग सोडा घातल्यामुळे लाडू जे आहेत ते अगदी अजूनच खुसखुशीत होतात. जर कधी चुकून पाक पुढे गेला तर पाकाची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी बेकिंग सोडा मदत करतो. तर इथे बघा हे मी व्यवस्थित एकदा मिक्स करून घेतलेलं आहे. अगदी हे जे मिश्रण आहे, हा जो पाक आहे तो छान असा फेसाळला गेला आहे. तर आता लगेच आपण यामध्ये भाजून घेतलेले तीळ घालू, त्याचबरोबर बारीक केलेले शेंगदाणे, आणि हे अगदी पटपट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर तीळ आणि गूळ खाल्ल्याने बरेच असे आरोग्यदायी फायदे आहेत. रोगप्रतिकारक शक्ती वाढते, पचनक्रिया सुधारते. विशेषतः थंडीमध्ये तीळ आणि गूळ खाल्ल्याने बरेच असे फायदे होतात. तर इथे बघा हे जे मिश्रण आहे मी व्यवस्थित मिक्स करून घेतले. आता लगेच आपण हे कढई आहे ती खाली उतरून घेऊ आणि याचे लाडू फटाफट वळून घ्यायचे आहेत. तर tilache Ladoo बनवताना हाताला भरपूर असे चटके बसतात, मग असं होऊ नये यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर इथे मी एका पॉलिथिनमध्ये आईस क्यूब घेतले, तर ते अशा पद्धतीने हातावरती लावून घ्यायचं, म्हणजे हात थंड होतात आणि त्यामुळे हाताला अजिबात चटके बसत नाहीत. तर आता एखाद्या चमच्याने आपल्याला हे मिश्रण घ्यायचं आहे आणि फटाफट याचे लाडू वळून घेऊया.
तर बघा, अगदी सहज वळले जात आहेत हे लाडू. तर असं चमच्याने मिश्रण घेतलं ना, हाताला चटकेसुद्धा बसत नाहीत आणि अगदी एकसारखे लाडू वळले जातात. तर इथे आपला हा एक लाडू वळून तयार झालेला आहे. तर मिश्रण थंड झालं की ते जास्त कडक बनतं. मग अशा वेळी काय करायचं, मिश्रण थोडंसं अजून गरम करून घ्यायचं गॅसवरती, पण मंद आचेवरतीच गरम करा, म्हणजे खाली लागणार नाही. तर मिश्रण थोडंसं गरम करून घ्यायचं. हाताला चटके बसत असतील तर आईस क्यूबची जी पॉलिथिन आहे ती हातावरती फिरवायची आणि फटाफट लाडू वळून घ्यायचे. म्हणजे अगदी किलोभर लाडूसुद्धा तुम्ही एकट्याने करू शकता अशा पद्धतीने केले तर. तर हे जे tilache Ladoo आहेत ना, ते अगदी 3 महिने आरामात टिकतात आणि असेच खुसखुशीत राहतात, अजिबात कडक होत नाहीत. तर इथे आपले हे खुसखुशीत तीळगुळाचे लाडू तयार झालेले आहेत. अगदी एकसारखा आकार आलेला आहे, एकसारखे लाडू हे वळले गेलेत. काय मस्त दिसतायत, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला मी एक लाडू तोडून देखील दाखवते. बघा, अगदी खुसखुशीत आहे की नाही. तर असं परफेक्ट प्रमाण घेतलं ना, छोट्या छोट्या टिप्स जर तुम्ही लक्षात ठेवल्या तर तुमचे लाडू देखील असेच खुसखुशीत होणार आहेत. तर या पद्धतीने तुम्ही देखील असे खुसखुशीत तिळगुळाचे लाडू एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.